राज्यातील मराठा समाजाच्या सर्वेक्षणाला येत्या तेवीस जानेवारीपासून सुरुवात केली जाणार आहे. त्यासाठी एकवीस ते बावीस जानेवारी दरम्यान तज्ज्ञ प्रशिक्षक आणि तालुक्यातील प्रगणकांना सॉफ्टवेअर हाताळण्याचे प्रशिक्षण दिले जाणार आहे. यासाठी विभागीय आयुक्त आणि जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशानुसार निवासी उपजिल्हाधिकारी जनार्दन विधाते आणि उपविभागीय अधिकारी सोहम वायाळ यांच्यासह अन्य तज्ज्ञ प्रशिक्षक म्हणून नेमणूक करण्यात आले आहेत. त्यांच्या अधिपत्याखाली जिल्हाधिकारी, महानगरपालिकेतील कर्मचारी प्रगणक म्हणून काम पाहणार आहेत. मराठा समाजाच्या आरक्षणाच्या धर्तीवर मराठा समाजाचे सर्वेक्षण करण्यात यावे असे आदेश पूर्वी शासनाने दिले आहेत. यासाठी प्रशासकीय पातळीवर मराठा समाजातील रहिवाशांची यादी तयार केली जात आहे. तज्ज्ञ प्रशिक्षकांना पुण्यातील गोखले इन्स्टिट्यूट या संस्थेकडून सॉफ्टवेअरचे प्रशिक्षण दिले जाणार आहे. यासाठी संस्थेचे प्रशिक्षक येत्या वीस जानेवारी रोजी राज्यातील प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयात जाणार आहे. जिल्हाधिकारी कार्यालयात पुण्यातील संस्थेचे प्रशिक्षक तज्ज्ञांना सॉफ्टवेअर हाताळण्याचे प्रशिक्षण देणार असून या सॉफ्टवेअरमध्ये सुमारे दीडशे प्रश्नांची माहिती भरून घेतली जाणार आहे. पन्नास कुटुंबामागे एक प्रगणक याप्रमाणे मराठा समाजाचे सर्वेक्षण केले जाणार आहे. ग्रामीण भागातील सर्वेक्षणासाठी तलाठी, कोतवाल, पोलीस पाटील यांची मदत घेतली जाणार असून त्यासाठी तहसीलदार, नायब तहसीलदार यांची नोडल अधिकारी आणि सहाय्यक नोडल अधिकारी म्हणून नेमणूक केली जाणार आहे. सर्वेक्षणाचा अहवाल राज्य मागासवर्ग आयोगाकडे मराठा समाजाचे सामाजिक आणि शैक्षणिक मागासलेपण तपासण्यासाठी राज्य मागासवर्ग आयोगाकडून नव्याने एम्पेरिकल डाटा गोळा करण्यासंदर्भात प्रशासनाला कळवण्यात आले आहे. त्यानुसार राज्य मागासवर्ग आयोगाने सर्वेक्षणाचे निकष निश्चित केले असून हे सर्वेक्षण सात दिवसात करण्याचे आदेश राज्य शासनाने दिले आहेत. प्रगणकांकडून करण्यात आलेल्या सर्वेक्षणाचा अहवाल दररोज तज्ज्ञ प्रशिक्षकांना आणि त्यानंतर राज्य मागासवर्ग आयोगाला सादर केला जाणार आहे, अशी माहिती विभागीय आयुक्त कार्यालयाच्या विश्वसनीय सूत्रांकडून प्राप्त झाली आहे. Anwar Alamnoor Jafar Shaikh, M C N news, Chhatrapati Sambhajinagar.